कारण आता सगळ्याचाच अनुभव सांगला, बाळासाहेबांनी सांगला, श्याम कोकाटेने सांगला, तसेच धमा कदम आज 6 टर्मचे नगरसेवक, 7वी टर्म आहे, त्याचा अनुभव सांगला, आपले जिल्हा प्रमुख उमेशजी मुंडेंनी सांगला, आपल्या निरळकर ताईने, म्हणजे याचे अनुभव आज उगाच 6-6 टर्म 2-2 टर्म नगरसेवक होणं सोपं नाही, त्याला खूप मेहनत लागते, कारण लोकांच्या अडचणी सोडाव्या लागतात आणि आपण नगरसेवक म्हणून दाखवाय जमत नाही, तरच आपण सामान्य म्हणून काम करायचं असते. त्याच्यामुळं आज 6-6 3-3 टर्म 4-4 टर्म नगरसेवक होतात. आज माझ्यासारखा सामान्य माणूस आज दुसरी टर्म आहे, आता हे कशामुळे होऊ शकलं? हे काम आणि तुमची मेहनत. आज तुम्ही मेहनत केली असेल झालो असतो का? आता सगळ्यांनी सांगितले बा किती मला पाडण्यासाठी, आता ठीक आहे, आता महायुतीत आले, युतीमध्ये होते, आता पाडण्यासाठी माझ्यासाठी किती प्रयत्न केले आणि आज ते युती करण्यासाठी किती प्रयत्न करत आहे हे उमेश मुंडेला माहिती आहे, बडोरे साहेबाला माहिती आहे, बरोबर आहे की? कारण त्याला माहीत झालेलं आहे बालाजीरावची ताकद काय आहे. तसेच दक्षिणचे आमदार आनंदराव बोंढारकर, काल त्यांची मिटिंग झाली आणि आता दर्शन भैयाचा कार्यक्रम वाढदिवस होता आपल्या सहसंपर्क प्रमुखचा, तिथे मी सांगितलेलं आहे ज्याचे नगरसेवक येतील त्याचा महापौर, आणि हे पक्क होणार आहे. कारण माझे बी शिंदे साहेब ऐकतात, त्याचा काही विषय नाही, कारण माझी बी ताकद आहे, मी बी साहेबासोबत गेलेला आहे आणि त्यांच्या विश्वासावर काम करून मी त्यांच्यासोबत उठाव केलेला आहे आणि उठाव साधा नाही केला साहेब. त्यावेळेस आम्हाला धरणीमय जागा देण्यात गेली, आम्हाला वाटलं आम्ही आता आमचं राजकीय भविष्य खतम झालं. मात्र शिंदे साहेबांनी राजकीय खतम होऊ दिलं काय, उलट वाढवलं, उलट ताकद दिली. आणि खरंच मी त्यांचं अभिनंदन करतो आणि मी कौतुक करू नाही शकत, मात्र खूप खूप माझ्या वडिलासारखे ते माझ्या पाठीशी राहिले आणि आजही ते मुलासारखं समजतात मला. कालच्या 15 दिवसाखाली सगळ्यांनाच माहित आहे, काही गोष्टीमुळे अडचणी असतात आणि त्या अडचणी सांगितल्या मी. मला काय म्हणले साहेब, बालाजी तू टेन्शन घेऊ नको, तू तो मतदारसंघ बघ म्हणले.
आणि तू जास्त जितके नगरसेवक आणतील तो महापौर होईल म्हणजे तू चिंता करायचं नाही. म्हणजे मी कशावर म्हणलो तुम्हाला, आपलाच महापौर होईल, मग हे मजानं होणार नाही, हे तुमच्या सगळ्याच्या ताकदीमुळे होईल. तुम्ही जास्तीत जास्त आपल्या भागाचे नगरसेवक निवडून आणा. आज उमेशजी मुंडेला आताच सांगितलं, तुम्ही म्हणलो आता महापालिकेकडून हलायचं नाही म्हणून माझ्यासोबत पूर्ण बैठका सभा आणि तसे दोन्ही जिल्हा प्रमुखला घेऊन आपल्या मतदारसंघामध्ये आपले नगरसेवक कसे जास्तीत जास्त आले पाहिजे. ठीक आहे, वरचे नेते काय ते डिसिजन घेतील आपल्याला, महायुतीत राहायचं की सोडवळ लढायचं, आपली पूर्ण तयारी आहे. आणि तयारी कशावर करायची? तुमच्या जीवावर करायची. सोडवावर लढायची ही बी तयारी आहे आणि महायुतीत लढायची ती बी तयारी आहे. 5 आणि 10 घेणारे काय बालाजी कल्याणकर कमी नाही, तुम्हाला माहित आहे. त्याच्यामुळे कसं घेईल 5-10 सीटांनी? म्हणजे मी ताकद आहे, मी 10 वर्ष काम केलेलं आहे. नगरसेवक असताना कसं काम करायचं, लोकांच्या समस्या अडचणी काय, लोकांच्या मनातलं काय आहे ते ओळखून घेतलेलं आहे मी. जनतेची नाडी जी असती, नस, ती जर जनतेची नस जर ओळखली की 100% त्याला कुठंच काय अडचण येत नाही. हे कशामुळे होऊ शकते? तुम्ही अभ्यास करावं लागते, त्याच्यावर काम करावं लागते, प्रयत्न करावे लागतात, तेव्हाच ते अनुभव होते. आज अनुभव साधा नाही, 6-6 टर्म नगरसेवक होणं, आमदार होणं, आज 10-10 टर्मचे सभागृहामध्ये आमदार आहे तिथं, त्याचे भाषण बघले तर असं माणसाला सभागृहातून उठावं वाटत नाही. काय ते भाषणं असतात. अहो मला तर नगरसेवक असताना भाषण येत नव्हतं. पहिल्या टर्म मध्ये मी विरोधी पक्ष नेता झालो, माझा अनुभव सांगतो. आणि विरोधी पक्ष नेता झाल्यानं पहिल्या सभेलाच आपल्या सभापती होत्या, काय नाव ते, तेरा ताई, तेरा मॅडम, तिला कोणीतरी सांगितलंय कल्याणकरला सांगा की भाषण करायला. आता मला कुठं भाषण जमते, कारण त्या 13 ताईमुळे शिकलो मी. कशामुळे शिकलो? माझा तिथं अपमान झाला. ठीक आहे, मी नवीन होतो आणि मी धंदा करत होतो, राजकीय होतो. उमेश मुंडेला माहित आहे की मी पहिल्यापासून काम करत होतो, म्हणजे आवड होती राजकीय. मग आता आलो नव्हतो. मग मी आता उभं टाकल्यानंतर मला एक जण त्यांनी ताईने सांगितलं की सभापती मॅडम म्हणली, स्टँडिंगची सभापती होती त्यावेळेस, कल्याण विरोधी पक्ष नेत्याला भाषण करू द्या म्हणली. आता यावेळेस परेशान झालो मी, आता काय मला भाषण बी येणार काहीच येणार.
आता भाषण करा. मी सत्तारबाईला मला एक जणांना सांगितलं होतं, आता माझे विरोधक असले विधानसभेची, त्यावेळेस मी अगोदरच सांगितलं होतं, मला काय भाषण येईना म्हणलो, कोणी सांगेल म्हणलं तुम्हाला भाषण करायला, मी भाषण करू शकणार नाही, कारण तुम्ही मला सहकार्य करा म्हणलो. मग ते काँग्रेसचे होते. त्यावेळेस अब्दुल सत्तारनी त्या ताईनं सांगितले की विरोधी पक्ष नेत्याला भाषण करायला लावा, सभागृहात बोलू द्या, बोलता येते का? आता मला बोलता येत नव्हतं, भाषणच कसं करावं काहीच माहित नव्हतं ना. पहिल्या म्हणजे विरोधी पक्ष नेत्याच्या वेळेस मी उठलो, थरथर कापायला लागलो, काहीच बोलायचं कळलं. त्यावेळेस अब्दुल सत्तार म्हणले, अरे यार म्हणले उसको क्यों त्रास दे रहे म्हणले, तुम भाषण करने वाले है ना म्हणले बहुत उनके पक्ष के. त्यावेळेस बरेच आम्ही 16-12 नगरसेवक होतो. मग आता त्यावेळेस उमेश मुंडे नव्हते नगरसेवक. त्यावेळेस जे नगरसेवक होते त्याने एकाने मला माझी मजाक उडली होती, बरोबर आहे की नाही? बाळासाहेब होते त्यावेळेस. सांगतो की सांगतो सांगतो. आणि माझा अनुभव सांगतो. आणि नंतर काय झालं सांगा ना, नंतर काय झालं? त्यावेळेस मी परेशान झालो. मग आता काय बोलावं काय कळलं. मग त्यावेळेस दुसरे काँग्रेसचे नगरसेवकाने सांगितले की नाही नाही थांबा बसा म्हणले, काय अडचण नाही. मग त्यावेळेस ते मला अपमान झाला त्या गोष्टी, मग आता अपमान झाला म्हणून भिलो नाही ते त्यावेळेस. मी म्हणलं आता लढायचं काय हो, आणि हे किल्ला आपल्याला जिंकून दाखवायचा आणि 100% आपल्याला बनवून दाखवायचं या सभागृहापासून. आणि त्यावर सुरुवात झाली माझी. मग आता काय करायचं, भाषण तर येईना. मग ताई म्हणलं तसं आगळे वेगळे कार्यक्रम करायचे, काहीतरी याच्यावर चर्चेमध्ये राहायचं. मी आता असं करून टिकायचं आपल्याला, काय करणार, दुसरं भाषण तर येईना आपल्याला. म्हणजे माझा अनुभव मी आतापर्यंत कोणाला सांगलं नाही, आता पहिली वेळेस मी हे अनुभव सांगालो. त्यावेळेस काहीतरी राजदंड घेऊन पळालो, म्हणजे काहीतरी दाखवायचं ना, वरी दाखवा लागेल ना काय करायला काय नाही, त्याला विरोध करायचा, मग राजदंड घेऊन पळायचं, भाषण तरी राजदंड घेऊन पळायचं आणि काही असे वेगळे वेगळे काहीतरी करायचं, त्यावेळेस चर्चेत राहायचं. कस तरी 8-9 महिने टिकलो. मात्र हे अनुभव आला, मी अपमान झाला, मला काही वाटलं काय अपमान झाला नाही, मी शिकलो तिथून. शिकणं महत्वाचं असतं, कारण शिकल्याशिवाय काही होणार नाही. आज मी या भागाचा आमदार आहे, मला अभिमान आहे. मला साधं भाषण येत नव्हतं, मोठ्या नेत्याने काय भाषणांनी म्हणलं होतं, मी टीका नाही करत आहे, तर अरे सभागृहामध्ये आतापर्यंत बोलले नाही म्हणले, आणि ते आमदारला कसं लढणार म्हणले, त्यांना आतापर्यंत भाषणच केलं नाही, त्याला भाषणच येत नाही म्हणले, अडाणी आहे म्हणले. पण मीच सांगलं बुवा तुमच्याच कॉलेज मी शिकलो, मी तिथे जाऊन टीशी बघा.
म्हणजे अशा कहाणी आहेत. मग त्याला माहित नव्हतं बयाच कॉलेज मी शिकले म्हणून. हेच ठीक आहे, भाषण येत नाही, अनुभव नसते. मग आता शिकलो मी त्याच्यापासून आणि ज्या वेळेस शिकलो त्यावेळेस पक्का झालो. म्हणजे खंबीर माणूस केव्हा शिकते? अनुभवानं शिकते. त्याच्यामुळं तुमचा सुद्धा तुम्हाला महत्वाचा अनुभव असते. सहा सहा टर्म नगरसेवक होणं, आमदार होणं सोपं नाही. एक टर्म मध्ये माणूस थकून जाते. आम्ही जिल्हा प्रमुखने आम्ही एवढं काम केलेलं आहे, कोणीच करू शकणार नाही. संदीप भैया, तुम्ही गाडीवाले 6 टर्म तुम्ही सुद्धा केलं नसेल आमच्या एवढं काम. मग आता तुम्ही तुमच्या कामानिमित्त टिकले आहे. आता आमचं कसं ढोरासारखं मेहनत होती. सकाळी उठायचं 5ला, काम करायचं. म्हणजे जसे शेतात काम करतात तसं सकाळी उठून काम करत राहायचं. धम्मा तसंच काम करतात बघा, ते सकाळी उठून काम करतात. म्हणजे 24 तास लोकांच्या सेवेमध्ये राहणारे नगरसेवक श्याम कोकाटे झाले. म्हणजे आज मला सांगा, बाळासाहेब देशमुख झालं. म्हणजे असे काम करणारे माणसं आहेत ना, असं कसं म्हणाल? काम करणारे पाहिजेत आपल्याला, तरच आपल्याला जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणायचे. राहिला महायुतीचा प्रश्न, ते बघून घेऊत ना आम्ही नेते आहेत आम्ही आहे. त्याच्यामुळे आम्ही काय 5-10 सीटा घेणार थोडेच आहे. आपण आपल्या सोळगुणाचा नारा आहे आपला, सर्व लढायचं आहे आपल्याला. युती नाही झाली तर युतीला थोडंच बसायचं, युती होईल काय, मी लढू काय, कसं करू, असं नाही. पूर्ण मी ताकद लावणार आहे आणि जास्तीत जास्त आपल्या भागातून नांदेड उत्तर मतदारसंघातून नगरसेवक आणायचे आपल्याला आणि आलेच पाहिजे साहेब. कसे येत नाही तुम्ही बघा कसं तुम्हाला झालं ना सांगतो मी, आता नाही सांगत, कारण 100% जास्तीत जास्त नगरसेवक आणून दाखवतो. आता आमच्या दोघांचं कॉम्पिटिशन लागले, दोन आमदाराचं. आता काल त्याने मिटिंग घेतली, पत्रकार म्हणले नाही नाही, लगेच बातमी लावली. अरे म्हणलं बातमीने काय होते? 7 नगरसेवक काँग्रेसचे मी फोडलेला माणूस आहे. आतापर्यंत कोण फोडले का नगरसेवक मला सांगा? फोडले की नाही 7? ताई बरोबर आहे की नाही? मी आताच अनुभव सांगितला ताईचा. ताईला माहित बी नव्हतं मी प्रवेश करणार आहे. म्हणजे अचानक प्रवेश झाला, त्याने माझ्या विश्वास ठेवला. श्याम कोकाटेचा विश्वास सांगितला, काम कोकाटे साहेबाचा, संदीपभाईचा विश्वास सांग, म्हणजे दबाचा सांगितलं. त्याच्या विचारात होते का माझ्या संग काम करायचं? म्हणजे माझं काम बघून हे बघून आज माझ्यावर विश्वास ठेवून ते आलेले आहेत आणि मी 100% त्यांच्या पाठीशी राहील. काय जे होईल ते होत्या, अकला काही बी तयार करायला तयार नाही, मला 100% त्यांच्या पाठीशी राहील. ज्यानं माझ्यासाठी आलेत, माझ्या विश्वास ठेवून, मी त्याला धोका होऊ शकत नाही, एवढं पक्का आहे.
कारण मग काय मतलब आहे, याला काटा त्याला घ्या त्याला काटा, असं नाही जमणार. जे आले त्याला न्याय भेटणारच, 100% भेटेल, त्याचा काय विषय नाही. राहिला प्रश्न बाकीचा, सर्वे करून आपण सगळं करून आपल्याला कसं आपले माणसं निवडायचे त्या हिशोबाने आपण काम करू. तसंच आता राजीभाऊ चव्हाण आहेत आमचे, त्याचा अनुभव किती मोठा आहे मला सांगा. त्याच्या प्रभागामध्ये त्याने आज 15-20 वर्ष काम केले, बरोबर आहे की नाही? आज तसा आपल्यासारखा माणूस आपल्याला विश्वास ठेवून काम करायला आपल्यासोबत आलेला आहे. त्याने म्हणले का मला नगरसेवक व्हायचं काय व्हायचं, ते कामाला लागले. म्हणजे नगरसेवक होण्याच्या पहिले आपण काम करा. जसं आमचा छोटा भाऊ काम करते, त्याला म्हणलो का मी काय काम कर म्हणून, त्यानं माझं सगळं मतदारसंघ सांभाळते आता म्हणलं तसं. म्हणजे वार्डातच काम करत नाही तर नगरसेवक मतदारसंघ सांभाळते. कुठले काम राहू द्या, काही राहू द्या, नालीचं राहू द्या, काही ड्रेनेजचं राहू द्या, की काही करा. त्याला काय त्याला वाटायला का आमदाराचा भाऊ मी काम करत नाही म्हणून, असं काहीच नाही. म्हणजे काम करायची जिद्द पाहिजे आणि काम करायचा अनुभव पाहिजे. अनुभव होत राहते. अनुभव मी काय शिकलो नाही, मी सांगितलं माझा अनुभव म्हणजे शिकलो मी, शिकले महत्वाचं तेच असते. त्याच्यामुळे तुम्ही शिका, 100% मी तुमच्या सोबत आहे. आणि साम दान सगळंच आहे आपल्याकडे, आपण बी कमी नाही आता. आपण या भागाचे आमदार, जनता आपल्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे काय घाबरायचं आपल्याला मला सांगा. आम्ही 4 टर्म झाले नगरसेवक आहे, आम्ही का पैशावर निवडून आलो काय आम्ही आता? तसं काही नाही. तुम्ही काम दाखवा, 100% तुमची जनता, आपली जनता पाठीशी राहते, एवढं मला गॅरंटी आहे. जनतेवर विश्वास आहे. जनतेला काहीच पाहिजे नाही, फक्त काम करते का, माझं काम होते का, ही जनता बघत असते. जनतेला काय घेऊन देणार, जनता जे काम करणार त्यालाच निवडून देते. आज 10-10 टर्मचे, 7-7 टर्मचे आमदार आहेत, कशामुळे निवडून देते? त्याच्यामुळेच निवडून देते. त्याने काम केलेले असते लोकांचं, लोकांवर जनतेवर लक्ष राहते बारीक सारीक. माझ्या मतदारसंघात काय व्हाले, माझ्या मतदारसंघात कोण वारले, कोण सुख आहे, कोणाच दुःख आहे, हे ओळखीलं पाहिजे. हे आपलं काम असते प्रतिनिधीचं. आपण जर त्याच्यावर लक्ष देणार नाही, याच्याकडे काय जायचं, त्या गरीबाकडे काय जायचं, असं नाही. गरीब राहो, मोठा राहो, लहान राहो, छोटा राहो, त्या सुख दुःखात राहिलं तर आपल्या त्या पाठीशी राहते. कारण असं नाही राहत मी आता आमदार झालो, मी याच्या काय जाऊ मोतीला, लग्नाला कसा जाऊ. अहो आम्ही एक लग्न सोडत नाही, मोह सोडत नाही. कोणताही राहू द्या, ग्राम अकरा मुलीला जाऊ दे तो भेटतो आम्ही लास्ट पर्यंत. म्हणजे गेलं तरी 4 दिवसांना जाऊन नवरदेवाला भेटतो. म्हणजे कशाला, मला गरज आहे का भेटायची? कारण माझा विश्वासू माणूस आहे, माझ्यावर प्रेम करणारा माणूस आहे, म्हणून त्याला पत्रिका दिलेली, मग त्याचं काम करतो, त्याला भेटतो, शुभेच्छा देतो. म्हणजे असं केलं पाहिजे, आळस नाही केलं पाहिजे कामाचं.
आणि आळस केला तर मग होणार नाही. मी नगरसेवक होतो, घरी बसून नाही होऊ शकत. तुम्ही किती पैसे खर्चा हो, काहीच होऊ शकत नाही. तुम्ही जनतेचंच काम करणार काय होणार आहे? त्याच्यामुळं जनतेचे बी काम केलं पाहिजे, लोकांच्या सुखदुःखात राहिलं पाहिजे, हे मी तुम्हाला सगळ्याला सांगतो या निमित्ताने. ठीक आहे, आता इलेक्शन आहे 4-5 महिन्यात. आता इलेक्शन केव्हा बी लागू शकते ना नांदेड महापालिकेचं. आणि ही आता आपली शहरातली मिटिंग बोललेली आहे. येणाऱ्या काळात आपण जिल्हा परिषदची, ग्रामीण भागाची पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे आणि अशा इलेक्शन होणारच आहेत आता. त्याच्यामुळे त्याची सुद्धा मिटिंग बोलवायची. उद्या मोठी मिटिंग आहे आपली, जिल्हा सगळ्या जिल्ह्याची मिटिंग आहे, पदाधिकाऱ्याची, पक्षाचे पदाधिकारी, सगळे नेते मिटिंग घेणार आहेत. त्याच्यामुळे हे मिटिंग लावायचं कारण म्हणजे आपली मिटिंग सोमवारी ठरली होती, कारण लेट होऊ लागली. कारण उत्तर मतदारसंघावर माझंही लक्ष आहे. कोणी म्हणते नाही हे लक्षच नाही, हेच नाही, असं कसं मला सांगा? फुकट आहे का मतदारसंघ सोडायला? 10 वर्षाला निवडून आलं, त्याच्यामुळे सोडणं काय सोपं आहे का मला सांगा? हा, तेवढं सोपं नाही. माझं लक्ष आहे, त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका. मी 100% तुमच्या सोबत आहे आणि साम दंड लावून सोबत सोबत आहे. काय व्हायचं तर होऊ द्या, बाकी काही चिंता करू नका. तुम्ही फक्त काम करा, जनतेच्या सुखदुःखात जा, लोकांच्या अडचणी काय आहेत ते बघा. आता मग महाराष्ट्र राज्याचे शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी एवढा निधी दिलेला आहे आपल्याला भरपूर. आता याच्यापेक्षा काय पाहिजे मला सांगा? आज बघा, गल्ली गल्लीत रस्ते आहेत, गल्ली गल्लीत आपण ड्रेन लाईन टाकलेली आहे, वॉटर सप्लाय लाईन टाकलेली आहे, पाण्या टाक्या सुद्धा उभारण्या, नवीन उभारण्याच्या चालू आहे. म्हणजे आपल्याला कुठं कमी आहे मला सांगा? अहो मला सांगा, आपला मतदारसंघ एवढा चांगला बघून, या नांदेड उत्तर मतदारसंघातला विकास बघून आज दक्षिणचा आमदार झालेला आहे, बरोबर आहे की नाही? कारण जनतेला माहिती आहे बाबा शिंदे साहेब काम करणारी माणसं आहे. आज बालाजीला एवढा निधी दिला, आनंदरावला निधी भरपूर देतील, म्हणून जनता त्यांच्या पाठीशी राहिलेली आहे. आज मला सांगा, 100% दक्षिणचे सुद्धा काम होतील माझ्या बरोबर. तर आपले तर 70-60% काम संपलेले आहे. आता आम्हाला या दोन्ही तरोड्यामध्ये कुठं निधी टाकायचा हे आमच्या लक्षात येणार नाही. रस्तेच राहिले नाही तर दोन्ही तरोड्यात, बरोबर दम असेल बाळासाहेब, रस्ते नाही. त्याच्यामुळं तुम्हाला नगरसेवकाला रस्ते ठेवलेच नाही. फक्त तुम्ही काम करा, 100% भविष्यामध्ये तुम्हाला शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला महिन्याला 15 दिवसाला बैठक आढावा घेतच राहणार आपण, कारण आता आपण 4 महिने काय गपची बसणार नाही.
म्हणजे आपल्या आपल्या तर चर्चा वाईट करू नका, ही मला सगळ्यांना विनंती. कारण आपल्या पक्ष आहे, शिवसेना पक्ष एक असा आहे, सामान्याचा पक्ष आहे, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेचा पक्ष आहे. त्याच्यामुळे त्यांनी काय सांगलेलं आहे आपल्याला, 80% समाजसेवा करा, राजकारण 20% करा. तसंच शिका तुम्ही 100% येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सुद्धा नगरसेवक होऊ शकता, आमदार होऊ शकता. म्हणजे टिकून राहिलं तर महत्वाचं आहे. टिकणं गेल्यावर कसं होणार मला सांगा? असं नाही. आज मला माझं भविष्य मला माहिती आहे की बाबा मला कसं पुढचं निवडून यायचं मी बघणार आहे. आज तुमचं इलेक्शन आहे, चार चार वर्षाला माझं आहे. कारण मी आजपासून तयारी कशामुळे करावी? मला गरज आहे का मला फिरायची? नाही तर तुम्ही कोकण पश्चिम महाराष्ट्रामध्ये जा, आमदार फक्त 4 वर्षाच्या नंतरच जातात. आम्ही तर 24 तास मतदारसंघात राहतो. ते म्हणतात तुम्ही येडे आहे म्हणतात, लग्न मोठी करता म्हणतात, आम्ही जातच नाही म्हणतात. म्हणजे खरंच म्हणले मला, माझा अनुभव सांगा. मी म्हणलं नाही, आम्ही जनतेच्या कामामध्ये राहता, आम्हाला आवड आहे काम करायची, म्हणून आम्ही लोकांच्या सुख दुःखात जात राहतात. त्याने आम्हाला हसू लागले, तुम्ही एवढ्या मोठी एवढ्या लग्न कशामुळे करता म्हणले, तुम्हाला त्रास होत नाही? त्रास होते, सांगा कोणाला. कारण जनतेचं काम करायचं, जनतेने कशाला निवडून दिलेलं आहे आपल्याला? जनतेचं काम करायसाठी निवडून दिलेलं आहे. मग काय सांगायचं असते मला सांगा? कारण जनतेने आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे. आज मला सांगा, आपल्या समोर 50 कोटी 100 कोटीचा बी उभं टाकला तर त्याची हिंमत आहे का मला सांगा आपल्याला पाडायची? नाही. मागच्या वेळेस काय म्हणलं नाही ते, नाही बालाजीच्या समोर 50 कोटी खर्च होतो, खर्चू शकले काय? कारण माझ्या कामामुळे खर्चू शकले नाही. त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा तुमच्या विरोधात किती मोठा येऊ द्या, काहीच फरक बसणार नाही. काम दाखवा, काम दाखवले की 100% होते. आपल्या येणाऱ्या काळामध्ये चांगले कार्यक्रम घ्यायचे. जसं विकासनं चांगला मागचा कार्यक्रम घेतला दहीहंडीचा, यावेळी सुद्धा विकास दहीहंडीचा कार्यक्रम लावणार आहे. असे कार्यक्रम लावा ना, मोठमोठे प्रभागामध्ये कार्यक्रम लावा, मोठमोठे कार्यक्रम झाले पाहिजेत, चर्चा झाली पाहिजे शिवसेनेची. असं कसं म्हणत, संघटन वाढवा आणि मतदान नोंदणी नाव नोंदणी करून घ्या. आता मतदान नोंदणीचं नाव चालू आहे की नाही? संपले. ट्रान्सफर करा. म्हणजे तिकडे आहेत आपले लोक. आता आमच्या मतदार तरोड्या भागामध्ये लोकसंख्या जास्त, मतदार कमी आहे. म्हणजे यायचं मतदान कुठे आहे ते बघा ना. आता ठीक आहे, मला कुठे शिवाजीनगरला असलं काय श्रीनगर, मला तर मतदान करणार. आता तुमचं बघा ना, याचं मतदान इकडे करून घ्या. थोडं ताई तुम्ही चांगलं काम करता, शेळके ताई करते, कारण महिलेला आपल्याला प्राधान्य द्यायचं. आपले बी महिला शिवसेनेमध्ये निवडून आल्या पाहिजे, 100% आपल्या बरोबर राहिल्या पाहिजे. त्याच्यामुळं चांगल्या महिला बघा, तुम्ही दोघे तिघे बसून चांगल्या प्रभागामध्ये महिला निवडा, काम करणारे महिला निवडा तुमच्यासारख्या. त्याच्यामुळे ते 100% आपण त्याला उभं करू आहे ना. 50% 30% आरक्षण आहे, 33%. त्याच्यामुळं तुम्हाला 100% सीट सुटणारच आहे हार प्रभागमध्ये. त्याच्यामुळे तसं तयार करा, कारण झालं पाहिजे. आपल्या नांदेड उत्तर मतदारसंघावर आपल्यावर अवलंबून आहे. भगवा 100% फडकणार एवढं पक्क लक्षात आहे, कारण मला गॅरंटी आहे. कारण आपल्याला आपला महापौर करायचा शिवसेनेचा, आणि त्याच्यामध्ये उत्तरचा करायचा की दक्षिणचा करा ते तुम्ही ठरवा, ते तुमच्यावर अवलंबून आहे. आणि 100% आपला महापौर 100% होणार नाही. काही स्टँडिंग भेटते कोणाला, सदस्य सभापती आहेत, स्टँडिंग सभापती आहेत, सदस्य आहेत, कॉप मेंबर आहेत. आम्ही आज तर दर्शन सिद्धूला डिक्लेअर करून टाकलं कॉप मेंबर दोघांना. कशामुळे केलं? आज ते चारही प्रभाग सांभाळते, काम करते, माणसं आली पाहिजे. असं कसं मला सांग, काम करणारा द्याच लागते. एकदा शब्द दिला की आम्ही काय होय आमचं, आम्ही पक्षाला सांगतो आम्ही काय सांगायचं, कारण आम्ही शब्द दिला म्हणजे काय असं फुकट नाही. ते काम करणारा माणूस आहे, कशामुळे शब्द देतात? याला करतो म्हणजे करतो आम्ही, कारण माझी बी जिद्द आहे, मी बी जिद्दी माणूस आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. आम्ही 100% आम्ही नेते बसून सगळं व्यवस्थित नियोजन लावणार आहात. आणि जसं आपण एजन्सी नेमलेली आहे, तुम्हाला सांगत बसणार आम्ही काय करायचं ते सर्वे येईल, सगळं येईल, पक्ष बघल, त्याच्यावर निर्णय ठरल. आणि जे नगरसेवक माझ्यासोबत आले त्यांना तर ते प्राधान्य नाव भेटणारच, त्याचा विषयच नाही. त्याच्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. येणाऱ्या काळामध्ये 100% मी तुमच्या सोबत आहे या निमित्ताने सांगतो. आणि आपल्या पक्षाची बदनामी कुठे झाली नाही पाहिजे याची काळजी घ्या, कारण पैसे देऊन बातम्या लावणं, हे देऊन लावणं हे बरोबर नाही. कारण माझं एकट्याचं काय नुकसान होणार, तुमचं नुकसान होईल. त्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्या याची, सगळ्यांना विनंती आहे. कारण एक दिवस नाही, कारण आम्ही एवढं काम करतो, आमच्याला काय फरक पडतो? मला 4 वर्ष, मला काय, मग तुमचं हे भवितव्य महत्वाचं आहे. 4 महिने हे महत्वाचे विषय आहे, तुमचं त्याच्यावर ठरलेलं भवितव्य आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मी सोबत आहे तुमच्या, पूर्ण ताकदीने सोबत आहे, तुम्ही चिंता करू नका त्याची. मग आता सक्षम माणूस पाहिजे निवडून येणारा, याची बी काळजी घ्यायला लागेल आपल्याला, पक्ष बी काळजी घेईल आणि 100% मी सोबत आहे तुमची. ठीक आहे, पुढचा निर्णय राहिला आपण सोळबारा लढू, महायुतीत लढू, काय करायचं आपली तयारी आपली सोळबारात ठेवायची. जे नेते देतील आदेश त्याचा आदेश पाळू, कारण आपल्याला बी सन्मान भेटला पाहिजे. असं कसं मला सांगा, आज 2 आमदार आहेत दक्षिण उत्तरचे, आपण का कमी आहे का मला सांगा? आणि आपला हे बालकिल्ला आहे शिवसेना, नांदेड जिल्हा म्हणजे सहजी शिवसेना आजपासून नाही, खेडकर साहेबांपासून शिवसेना आहे. त्याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळात सुद्धा नगरसेवक प्रवेश करणार आहे. मी सांगणार नाही, टायमाला सांगतो मी. त्याला वाटायला मी भाजपचे आपले फोडतील, मग मी बी त्याची ठेवलेलीच होतं कुठे. त्याने आपला एक फोडला तर मी त्याची बी ताकद आहे माझ्या फोडायची, त्याची फोडणार मी, मी का सोडणार आहे का? त्याच्यामुळं त्याची चिंता करू नका. फक्त तुम्ही निवडून या. आपलं कसं आपलं आपल्या प्रभागावर आपलं कसं वर्चस्व राहील, आपली कशी ताकद राहील, लोकांच्या कामात जा, सुखदुःखात जा. 4 महिने आहेत जे ठीक आहे, 2-2.5 वर्ष झालं ते आता झालं. आता ज्याला निवडून यायचे, ज्याला काम दाखवायचे, तुम्ही काम दाखवा आणि सर्व करूनच त्याचं ठरेल. त्या निमित्ताने सांगतो आणि 100% मी सोबत आहे आणि तुमच्या येणाऱ्या काळात सुद्धा सोबत आहे. मला अडचण सांगा, कुठं रस्ता नाही, कुठं काय, कोणाचं सुख दुःख असेल ते सांगा. मी 100% मी त्याच्या सोबत आहे, जनतेच्या सोबत आहे. आणि आज जे कार्यक्रम बैठक लावली, ही अर्जंट बैठक लावण्याचं कारणच हे, कारण आता इलेक्शन केव्हा बी डिक्लेअर होऊ शकते. कारण पूर्ण महापालिका, महाराष्ट्राचे सर्व महापालिकेला तयारी लागा म्हणून सांगितलेलं आहे. आम्ही दररोज जातो आता मंत्रालयात. पूर्ण आता कालचे निवडणूक आयोगाकडे पूर्ण आढावा मागितलाय महाराष्ट्राचा, महापालिकेचा, नगरपालिकेचा, जिल्हा परिषदचा. तात्काळ म्हणजे हे पूर्ण तयारी झालेली आहे. त्याच्यामुळे आपण आपलं आता काळजी घ्या आणि आपण आपल्याला कसं निवडून येता येईल या हेतूने आपण काळजी घेतली पाहिजे. आणि मी सोबत आहे तुमच्या. या निमित्ताने सांगून सगळ्यांना शुभेच्छा देतो येणाऱ्या काळामध्ये. आणि आपण महिन्याला बैठक, 15 दिवसाला बैठक, आपली आपल्या नगरसेवकाची बैठक 100% लावत राहू आणि मार्गदर्शन करत राहू. कोणाची अडचण काय आहे, कोणाचं कशाचं काय आहे, आपण कसं निवडून येऊ शकतो, नियोजन कसं करू शकतो, तुमचंही मार्गदर्शन द्या. तुमचाही अनुभव आहे 6-6 टर्मचा नगरसेवकाचा, त्याच्यामुळं तुम्ही यायला सांगा बाकीच्याला, आपल्याला कसं काय करता येईल त्या हिशोबाने आपल्याला काम करायचं आहे. या निमित्ताने सांगून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द म्हणतो. जय हिंद.